पट्टा साडेतीन लाख क्युसेक पाणी गेलं आपल्या इथून साहेब.
पाहिलं पाहिलं पाहिलं.
हे पाच पाचशे मीटरच्या आसपासच आहे.
तुम्ही तुम्हाला कोण सांगितलं?
माझा काही विषय नसतो. जे यंत्रणेला काम दिलं असतं का, फक्त येऊन आपलं ऑब्झर्व करायचं असतं.
हा हा
आपला काही विषय नाही त्याच्यात. अजून बी वेळ गेलेला नाहीये.
कुठे त्या मॅडम? कुठे मॅडमला बोला, त्या तुमच्या मॅडमला बोला. ते मॅडमनी सांगितलं का तुम्हाला हा प्लॉट करायचा?
नाही नाही मॅडम, मॅडम आलते इथं आपण इथं मोजमाप घेणार होतो आपण तिथलं आणि ते शिंदे तिथलं ते शिंदे तिथलं कापावर नाही आलं अजून अजून बाकी आहे.
मग कसा कसं इथं कसे आले तुम्ही? हा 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 तुम्ही आतापर्यंत कापणी प्रयोग किती झाले तालुक्यामध्ये?
एकच झालं पाचोडला.
पाचोडला झाला ना. आता कापणी प्रयोग करत असताना शेतकरी प्रतिनिधी
त्याचा तपशील त्याचा तपशील त्याचा तपशील पाहिजे.
बरोबर.
त्याचा तपशील रे रॅन्डमली नाही, मला सांगा.
नाही, आपण सगळ्या लोकांना बोलवू ना,
हा
पाचोडचा कसा
सगळे सगळे
ऐका
झाला त्याचा
प्रतिनिधी बोलाव,
ना सर,
तपशील घ्या काका आपल्याला.
तुम्हाला बी आमंत्रित करू आपण त्याच्यात काही अडचण
ऐका ना, मी काय म्हणतोय, तुमचं गाव ऑलरेडी पाण्यात गेलं.
हो गेलतच त्याला काय
पेपरला न्यूज सर्व गोष्टी.
हा
तुम्ही अजून बी दहा शेतकरी असे द्या जे पाण्यातलेच होते.
अरे पाण्या मला सांगा तुम्ही
होते म्हणजे आहेच पाण्यातले होते म्हणजे काय?
हा,
साडेपाचशे मिलीमीटर
सोयाबीन पीक लागेल ना ते.
नाही नाही, साडेतीन लाख हा प्लॉट सगळ्या टेकडावरला प्लॉट आहे.
पावसाची नोंद दोन दिवसात होते, मग कोणतं पीक राहिलं?
बरोबर.
तीन लाख साठ हजार क्युसेक पाणी आलं होते म्हणजे काय?
शंभर टक्के नुकसान झालेलं पीक आहे. हा हे उगं टेकडावर
ऐका ना,
तुम्ही काय करा,
आमच्या काय मनानं
पीक, एवढं पीक
अजून अजून
सांगतो काय?
जर चांगलं दाखवताय तुम्ही,
टाइम गेला नाही बरं का,
पूर्ण
हा
अजून ते टाइम गेला नाही.
गावामध्ये एवढंच पीक आहे,
जे खराब जे राहिले का ते देऊन टाका.
तुमच्या गावाचा विषय मला काही माहिती आहे का? तुम्ही ज्या प्लॉटवर येता, तुम्ही ते भले तिकडचे कडीचे नाही, ते कुठले नाही.
हे तुमचं काम आहे ना, तुम्ही सांगितलं ना,
काय
नाही नाही,
तुम्ही नावं दिले नाही.
करा बरं का, ऐका एक एक मिनिट ऐकून घ्या.
रोडचंच काम पाहिलं तुम्ही मध्ये चाला तिकडे तुम्हाला गंगाच्या
हा हा
अजून टाइम
कडीला कुठं दिसलं
बरोबर आहे, बरोबर आहे,
नाही गेला.
नाही का?
बरोबर.
आपल्याला चार लोकांचे नाव द्या
आता कारण
तुम्ही रोडचाच भाऊ राहिले.
जे बंद पडेल आणि त्यांच्या वावरात
हा?
ते काय बोला
सोयाबीन आहे.
हा
ग्रामसभा
आपलं फक्त प्लॉट फक्त सोयाबीन पुरता मर्यादित आहे.
तुम्ही मला सांगा, आता जर आम्ही आलो नसतो तर तुम्ही हा प्लॉट निवडला का नाही?
झाला तुम्ही आल्यावर बी.
नाही, दोन प्लॉट निवडले ना आपण.
तुम्हाला कितपत नाही नाही कितपत योग्य वाटला हा प्लॉट की बाबा ठीक आहे एखादा प्लॉट चांगला आहे, एखादा म्हणजे नव्याण्णव टक्क्यातून एखादा झिरो पर्सेंट प्लॉट जर चांगला असला
नाही
हाईटवर असल्यामुळे.
आणि तुम्ही त्याच्यावर जाऊन उभा राहिले, हा?
नाही, तिकडे जायचं आपल्याला. आपण काय करू, तुम्ही तुम्ही त्या चार नावं कोणती द्यायची ते. फक्त आपल्याला मायगाव शिवारला म्हणजे ग्रामपंचायत नायगाव अंतर्गत जे जेवढे गाव आहे, पंचवाडी, वाघाडी, नायगाव, मायगाव आणि आगापूर या शिवारातले पाच शिवारातले कोणतेही तुम्ही चार नावं सांगा, तिथे करू. द्या मला पाच नावं.
तुम्ही अशी पद्धत जर म्हणलं मला काही योग्य वाटलं नाही. तुम्हाला सांगतो, आज तुम्ही उगले पहिल्या टप्प्यात जर तुम्ही आले असते तुम्हाला सांगितलं असतं काय चीज.
नाही नाही करू ना आपण, तुम्ही तुम्ही सांगा, तुम्ही काही अडचण नाही.
अरे आपण शेतकरी शेतकरी कुटुंबात राहतोय, शेतकरी वर्गात तुम्ही प्रत्येक ठिकाणी
शेतकऱ्याच्याच हिताचे आहे आपण,
मग
आज
काही ताण नाही
शेतकऱ्याच्या हिताचे म्हणलं तुम्ही तर तुम्ही असे
शेतकऱ्याचे हाल पाहताय. हा
आपण पण शेतकरी, आपण शेतकऱ्याच्या हिताचेच आहे आपण, काही अडचण
कम करता तुम्ही?
हा हे हित आहे काय शेतकऱ्याचे?
नाही. आता आपण दुसरा बी प्लॉट निवडले,
अरे हे गेला असता तर केलं काय असतं तुम्ही सांगा ना.
केलंच नाही ना आपण, केलं नाही.
हा
तुम्ही द्या चार नाव मला, द्या चार नाव आपण, तुम्ही ठरवा कधी करा.
थोडंफार लाज वाटून द्या. हे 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 ना शेतकरी मारायला लागले, आत्महत्या करायला लागले तुमच्या हलकट चाळ्यामुळं, थोड्या पैशामुळं.
नाही हो, नाही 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 नाही, पैशाचा काही संबंध नाही त्याच्यावर.
मग पैशाचा काही संबंध नाही. तुम्ही आले कसे या प्लॉटवर?
अहो, आपल्याला करायचं आहे ना.
तुम्हाला काय चालू इथं ह्या तुमच्या मंडळामध्ये दुसरे प्लॉट दिसले नाही का?
नाही, आपल्या गाव आपल्या गावाला एक मिनिट ऐका ना, आपल्या आपल्या गावात फक्त हे या शिवारात.
प्लॉट दिसले नाही का तुम्हाला दुसरे? एवढं.